नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर एक तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जाते लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी जास्तीचा दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जाते लाल.